नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. खूप काळापासून चर्चेत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला आहे. केंद्र सरकारने याला मान्यता दिली आहे. कर्मचाऱ्यांना आतापर्यंत त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता. आता त्यांना त्यात वाढ होऊन तो पंचावन्न टक्के एवढा झाला आहे. ज्या महागाई भत्त्यातील वाढीची केंद्रीय कर्मचारी वाट पाहत होते ती प्रतीक्षा आज संपली. बराच काळ चर्चेत असलेली केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातील वाढीचा निर्णय अखेर झाला आहे. दोन टक्क्याचे दोन टक्क्यांनी वाढ होऊन आता महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा झाला आहे. केंद्र सरकारने वर्षभरात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली. यापूर्वी जुलै दोन हजार चोवीसमध्ये या भत्त्यात वाढ करण्यात आली होती. त्यावेळी महागाई भत्ता पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात आला होता. महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे जवळपास एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आप महागाई भत्त्यात तीन टक्क्याची वाढ करण्यात यावी अशी मागणी केंद्रीय कर्मचारी बऱ्याच काळापासून करत होते, पण ही वाढ दोन टक्क्यांनी असेल असा अंदाज आधीपासूनच बांधला जात होता. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या वाढीला दुजोरा दिला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ही वाढ पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. सरकारी आकड्यानुसार महागाई भत्ता तीन ते चार टक्क्यांनी वा वाढतो. यापूर्वी देखील सरकारने या भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ केली आहे. तर बघा आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता दोन टक्क्यांनी वाढला म्हणजे तो पंचावन्न टक्के झाला आहे. आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रेपन्न टक्के दराने मागे भत्ता मिळतो, तो सुद्धा आता दोन टक्क्यांनी लवकरच वाढणार आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता देखील पंचावन्न टक्के होणार आहे. तर बघा निश्चितच ही आनंदाची बातमी मिळणार आहे. तर बघा तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.